बुधवार 3/7/2024 रोजी शेवगाव येथील सकल मुस्लिम समाज व इन्सानियत फाउंडेशनच्या वतीने माननीय तहसीलदार, माननीय पोलीस निरीक्षक, शेवगाव पोलीस स्टेशन, शेवगाव नगर परिषद यांना शेवगावचे ग्रामदैवत हजरत सय्यद सोनामिया वली साहब दर्गा व मुस्लिम कब्रस्तान लगत असलेल्या नगर परिषद घनकचरा डेपो संदर्भात लेखी निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी शेवगाव शहरातील सकल मुस्लिम समाजाचे तसेच इन्सानियत फाउंडेशनचे सामाजिक युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलालभाई, इन्सानियत फाउंडेशनचे शेख इस्माईल, शेख मुर्तुजा, इरफान पठाण, फिरोज पटेल, RH Pathan, Aslam Baba Shaikh, Sufiyan Inamdar, Chandbhai Shaikh व इतर सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवगावचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक भदाणे यांनी या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन घनकचरा व्यवस्थापन भुजबळ यांना समक्ष बोलावून आश्वासन घेऊन काम पूर्ण करावे असं सांगितलं. नगर परिषद घनकचरा व्यवस्थापक भुजबळ यांनी काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी शेख प्यारेलालभाई म्हणाले, दिनांक 11/7/2024पर्यंत काम पूर्ण न केल्यास सकल मुस्लिम समाज तसेच इन्सानियत फाउंडेशनचे कार्यकर्ते, पदाधिकारी शेवगाव नगर परिषद समोर ठिय्या आंदोलन करतील.